मी आमचे तर्फे आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बधाई देतो आज आम्हाला इथे सच्चई माता मंदिर येथे आरती करण्यासाठी आमंत्रण होती आज आम्हाला आरती करण्याची सौभाग्य इथे प्राप्त झाली मी मंदिरचे सर्व ट्रस्टी सर्व पदाधिकारी व दुग्गड परिवारचे सर्व सदस्यांचे हार्दिक आभारी आहे आणि इथे उपस्थित सर्व भक्तगणांचे फार फार आभार शुभेच्छा हे आज तुम्ही सगळे सच्चाई माताच्या भूमीवर आलेले आहेत माणिकचंदी दुगड म्हणजे भौसा आमचे परिवाराचे आधारस्तंभ जे होते त्यांनी हा मंदिर स्थापित केलेला होता पस्तीस वर्ष झाले हा मंदिर आपण स्थापित केलेला आहे आणि नवरात्री आणि आईचं स्वागत आई जगदंबेच स्वागत आम्ही जे तुम्ही पाहताय तेवढ्याच उल्हासानी आणि तेवढ्याच जोरशोराने आपण करतो दरवर्षी इथे नऊ दिवस ला उपक्रम जर आपण सांगू तर सगळ्यात मोठ म्हणजे आजोबांचं असं होत की आपण गायची सेवा करायची म्हणून गोशाळा केली आपल्याकडे जवळजवळ चारशे सव्वीस गाय आहेत आणि आपण बिन म्हणजे म्हणजे कोणी कुठली गाय जर त्याची स्वस्त खराब असेल किंवा बिमार असेल तर इथे आणून ते सोडतात आपण लक्ष देतो हे गोशाळेच झालं त्या पावसाची पावसाने स्थापना केली इथे नऊ दिवस म्हणजे नवरात्रीच आपण काय काय करतो म्हणावं हो। तर सुरुवातीपासून सकाळी उठल्यापासून पहाटे पहाटे साडे सहा वाजता आपण ज्ञानेश्वरी लहान लहान मुलं जे आहे आपली शाळा आहे सचय माता शाळा जडाबाई दुबट शाळा तिथन मुलं येतात आणि ज्ञानेश्वरी ही वाचतात दहा साडे दहा पर्यंत ते असतं त्याच्यानंतर आपण साडे अकरा ते अडीच वाजेपर्यंत श्रीसुक्त म्हणजे पन्नास ते सत्तर लेडीज रोजचे वेगळे वेगळे येतात श्रीसुक्त वाचतात ते मुलांबरोबर येतात आपण त्यांना गिफ्ट देतो प्लस सगळं अन्नछत्रता असंही चालूच आहे आणि हे सगळं चालू आहे सगळ्यात आधी म्हणजे भाऊसा म्हणायचे की आपण सगळ्यांना अन्न हे देणं अन्न दान कोणाला गरज आहे ते खूप महत्वाचं आहे तर ते आपण पस्तीस वर्षापासून करतोय तर नऊ दिवस जेवढेही लोक डोंगरावर आहेत त्यांना सगळ्यांना इथे सकाळी दुपार संध्याकाळ जेवण असतो जेवण मध्ये आपण खिचाडी देतो आणि बाकी लेडीज लोकांना साडी आहे ज्यांना कोणाही कोणालाही देवीच सेवा करायची आहे नऊ दिवस त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आप आपल्याकडे आणि आपण त्यांना सगळ्यांना सेम सोळी ब्लाऊज पीस असं वाटतो असं थोडंफार सगळ्यांची सगळ्यांचा असाच आशीर्वाद आमच्या बरोबर राहावा आणि आम्ही असाच उपक्रम आमची तरुण पिढी ही चालू ठेवा ठेवावी हे आई जगदंबाईकडे मी प्रार्थना करते आणि माझ्या माता सच्चाई माता चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आपले सर्व पत्रकारांचं स्वागत करतोय मी आणि आज इथे सी पी साहेबांच्या आरती झाली आजवांचा उत्तीन झालं ज्ञानेश्वरी च पारायण चालू आहे उद्यापासून आजपासून सगळे जे आपले महाराज लोक आहेत त्यांचा कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे नंतर तीस तारखेला आपण अष्टमीच्या दिवशी एकशे आठ सोड रुपये बसतो महा कुंभ हवन इथं करतोय काली महाराज यांच्या नेतृत्वाखाली आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावी आणि या देवळाला देवळामध्ये जी सच्चाई माता आशापुरा माता त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि सगळीकडे सुख शांती व्हावी दिवाळी दसरा सगळ्यांचा जोरात जोरात जावा हीच हा जगदंबेकडे प्रार्थना आहे